तर चला मुलांनो, मी आज तुम्हाला दोन चार प्रश्न विचारणार आहे, त्याचे योग्य उत्तर द्या. चला गण्या, ये पुढं.
आलो सर, विचारा.
तर गण्या, मला तुझ्या आवडत्या प्राण्याबद्दल माहिती सांग.
बरं सर, सांगतो. माझा आवडता प्राणी हा म्हैस आहे. म्हैस ही काळ्या रंगाची असते. म्हशीला चार पाय असतात. म्हशीला एक शेपूट असते. म्हशीला दोन शिंग असतात. म्हैस काळ्या रंगाची असते. म्हैस चारा खाते आणि म्हैस भरपूर दूध देते आणि म्हैस ऊहू करते.
बरं चल ठीक आहे. आता दुसरा विषय, हॉस्पिटल याबद्दल माहिती सांग.
बरं सांगतो. आपल्या गावात एक हॉस्पिटल आहे. हॉस्पिटलच्या मागे काळी म्हैस बांधलेली राहते. म्हशीला चार पाय असतात. म्हशीला एक शेपूट असते. म्हशीला दोन शिंग असतात. म्हैस चारा खाते. म्हैस काळ्या रंगाची असते आणि म्हैस ऊहू करते.
काय सारखं म्हैस म्हैस करायला बे, आणि म्हैस ऊ करते हे काय आहे?
बरं सॉरी सर, दुसरा प्रश्न विचारा.
बरं चल गण्या, आता तिसरा प्रश्न, आपल्या सरपंच याबद्दल माहिती सांग.
बरं बरं सर, सांगतो. आपल्या गावाला एक आदर्श सरपंच लाभलेले आहेत आणि सरपंच हे म्हशीचे दूध पितात. म्हैस ही काळ्या रंगाची असते. म्हशीला चार पाय आणि दोन शिंग असतात. म्हैस दूध देते आणि म्हैस ऊहू करते.
काय म्हैस म्हैस लावलं बे सकाळी सकाळी, माझं पूर्ण डोकं खराब करून टाकलंय तू, नालायक.
सॉरी सर, बाकीचे प्रश्न याला विचारा.
तर तुझ्यासाठी विषय आहे इतिहास.
<laughs>
आता हे काय होतं नवीन?
सर तुम्हीच तर म्हणले ना इथे येऊन हस, म्हणून हसलो.
अरे नालायक, इतिहास विषय आहे रे विषय.
बरं सर, विचारा, प्रश्न विचारा.
तर मला सांग आता, ताजमहल कुठे आहे?
ताजमहल, ताजमहल ताजमहल जमिनीवर आहे सर.
अरे काळ्या तोंडाच्या मोठ्याल्या डोळ्याच्या, जमिनीवर नाही रे. जागा सांग, ठिकाण, स्थान स्थान कुठं आहे माहिती आहे का तुला?
हो माहिती आहे ना, सांगू का?
सांग.
पृथ्वीवर. <laughs>
जीवनातली खूप मोठी चूक केली या शाळेत येऊन. बाय पब्लिक, जाताना सबस्क्राईब करून जा.
कारण तुम्हाला इथे असेच हसवणारे comedy video मिळणार, तेही सर्वात आधी. तर जाताना अवश्य सबस्क्राईब बटन दाबा.